पहिलीच गाडी एकदम धमाका करू. ही पण एकदम शॉकिंग प्राइसमध्ये आहे, चार लाख पंचवीस हजारमध्ये कुठेही नाही. तुमचं एवढा प्रेम भेटते मला.
दोन हजार एकवीसची गाडी तीन लाख पंच्याहत्तर हजार.
वन कार वन प्राइस.
ही वेलॉसिटी कार हबची पूर्ण टीम आहे.
जागेवर तुम्हाला जबरदस्त असा डिस्काउंट.
साडेतीन लाखमध्ये ही.
तीन लाख पंचवीस हजार तुम्हाला ही अजून एक लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला.
दोन हजार वीसची गाडी आहे, चार लाख तीसमध्ये कुठंच भेटणार नाही. सिंगल ओनर गाडी दोन लाख साठ हजार.
क्या बोलती पब्लिक, मचाएंगे धमाका. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? माया नगरी मुंबईमध्ये. आणि कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो वेलोसिटी कार हबमध्ये. जबरदस्त खतरनाक मित्रांनो कारचं कलेक्शन मित्रांनो आलेलं आहे. पाहू शकता लाईन लागलेली आहे. पन्नास ते साठ गाड्यांचा जबरदस्त स्टॉक मित्रांनो आलेला आहे. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. दोन हजार पंचवीस मित्रांनो धमाकेदार सेल लागलेला आहे. म्हणजे स्टॉकमध्ये ना एकदम ट्रेंडिंग गाड्या आलेल्या आहेत. क्रेटाची तुम्ही डिमांड करत असतात, त्याचबरोबर इकडे वॅगनर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टाटा पंच पण एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ब्रेझा वगैरे आहे. अशी लाईनअप मित्रांनो लागलेला आहे. आतमध्ये आतमध्ये या. त्याचबरोबर इथे जे तुम्ही मोठ्या गाड्या पाहतात ना, यांच्यावर पण मित्रांनो जबरदस्त असा डिस्काउंट चालू आहे.
आणि स्टॉक यार्डमध्ये पण मित्रांनो पन्नास ते साठ गाड्यांचं जबरदस्त कलेक्शन आहे.
तो व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके मोहसिन सर. सर, कसे आहात?
एकदम बढिया, तुम्ही कसे?
मजेत सर. दोन हजार पंचवीसचा पहिलाच व्हिडिओ आहे.
पहिला व्हिडिओ एकदम धमाकेदार व्हिडिओ राहणार आहे viewers. Thank you so much, तुमचं एवढा प्रेम भेटते मला, भरपूर सेलिंग होते, भरपूर कॉलिंग येते. Thank you so much viewers. आजचा आपला गाड्याचा स्टॉक एकदम भरपूर चांगला स्टॉक आहे आणि प्राईस तुम्हाला एकदम शॉकिंग प्राईसमध्ये गाड्या भेटणार आहे. एकदम चॅलेंजिंग प्राईसमध्ये आजच्या गाड्या दाखवणार आहे आपण.
मित्रांनो, एकदम योग्य किमतीमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. सर, एकदा इथला ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
कॉन्टॅक्ट डिटेल स्क्रीनवरती आपले नंबर आहे, सगळ्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती फक्त तुम्ही हाय टाका, तुम्हाला कॅटलॉगचा लिंक भेटेल, पूर्ण गाड्याचा तुम्हाला स्टॉक भेटेल. आणि आपला मिरा मीरा रोड ईस्टला आहे शोरूम, मुंबईला कनकिया पोलीस चौकी समोरच आपला आहे लोकेशन.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली आलेली आहे टाटा पंच, एकदम धमाकेदार रेटमध्ये
पहिलीच गाडी एकदम धमाका करू व्ह्युअर्स, कुठे एकदम शॉकिंग प्राईसमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. दोन हजार चोवीसचा Adventure one point two petrol manual single owner गाडी, फक्त सोळा हजार जेन्युइन चालले चाललेली आहे. एकदम शॉकिंग प्राईस आपण देऊ याला पाच लाख पंच्याहत्तर हजारमध्ये फायनल, पूर्ण हंड्रेड पर्सेंट फायनान्स अवेलेबल आणि एक वर्षाची वॉरंटीसुद्धा राहील गाडीवरती.
पाच लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला
पंच्याहत्तर हजार यस नो प्राईस आहे, one car one price, non negotiable price.
जबरदस्त टाटा पंच मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. लेटेस्टची गाडी तुम्हाला मिळणार आहे आणि four star five star safety rating पण तुम्हाला या गाड्यांमध्ये मिळणार आहे. टाटा पंच घेण्याचे विचार असाल एकदा या मित्रांनो, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला ही गाडी आवडणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो ब्रेझा आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे.
ही पण एकदम शॉकिंग प्राईसमध्ये आहे प्रतीक भाऊ. दोन हजार अठराची गाडी आहे, Z D I plus, push button start, diesel automatic, सेकंड ओनर गाडी आहे, ऐंशी हजार ते जवळपास चाललेली आहे व्ह्युअर्स. ही पण एकदम best one car one price पाच लाख पंच्याहत्तर हजार. पूर्ण मुंबई, पुणे कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला ह्या प्राईजमध्ये गाडी भेटणार नाही.
पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही ब्रेझा डिझेलमध्ये मिळणार आहे. पुण्यामध्ये रेट काय चालले आहे तुम्हीच एकदा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्च करून पहा. एकदम डिस्काउंट रेटमध्ये सरांनी इथे गाडी अवेलेबल केलेली आहे.
पूर्ण हंड्रेड पर्सेंट याच्यावरती फायनान्स अवेलेबल आहे.
डिझेल गाड्या मित्रांनो आता लवकर अवेलेबल होत नाहीयेत, स्टॉकमध्ये शोधून सरांनी गाडी इन केलेली आहे. पाहू शकता डिझायर आलेली आहे न्यू शेपमध्ये, ब्लू कलरमध्ये,
ब्ल्यू कलरमध्ये ही पण दोन हजार एकोणीसचा V X I pure petrol manual single owner गाडी, फक्त एकोणतीस हजार जवळ चाललेली आहे. एकदम एकदम ही पण एकदम मार्केट शॉक प्राईस देणार आहे आपण चार लाख पंचवीस हजारमध्ये, कुठेही नाही. डाऊन पेमेंट थोडा वरती दहा वीस हजार माझ्याकडून घेऊन जा, हंड्रेड पर्सेंट फंडिंग आणि चा वीस तीस हजार वरती भेटेल.
चार लाख पंचवीस हजारात
Yes no one car one price.
Fix price असणार आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायची असेल धावत पळत या वेलोसिटी कारमध्ये सिंगल गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. मारुती सुझुकीची मित्रांनो मिनी एसयूव्ही आलेली आहे, पाहू शकता एस्प्रेसो आलेली आहे. काय डील असणार आहे?
दोन हजार एकवीसचा मारुती एस्प्रेसो आहे, V X I optional, company fitted C N G, single owner गाडी आहे, पंचावन्न हजार ते जवळपास चाललेली व्ह्युअर्स. ही पण एकदम वन कार वन प्राईस तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये देऊ. याच्यावरती चाळीस ते पन्नासचा डाऊन पेमेंट आहे, बाकीचा लोन अवेलेबल.
दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो तुम्हाला ती पण कंपनी फिटेड सीएनजी सोबत तीन लाख पंच्याहत्तर हजारात मिळणार आहे.
तुम्हाला व्ह्युअर्स आरामशी अठ्ठावीस ते तीसचा मायलेज हायवेवरती तुम्हाला भेटणार आहे. ॲव्हरेजलाच एकदम चांगली गाडी आहे.
ओल्ड शेपच्या किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला न्यू शेपवाली वॅगनर सर उपलब्ध करून देत आहेत. काय डील आहे सर?
नोव्हेंबर दोन हजार एकोणीसची डॉक्टर ड्रिव्हन कार आहे, single owner, company fitted C N G, काय जवळ थर्टी सिक्स थाउजंड ओरिजिनल चाललेली आहे सर्व्हिस रेकॉर्डसोबत. एकदम मार्केट तोड प्राईस ही पण देऊ व्ह्युअर्स चार लाख तीस हजारमध्ये single owner car, company fitted C N G.
चार लाख तीस हजारात मित्रांनो गाडी तुम्हाला मिळणार आहे कंपनी फिटेड सीएनजी सोबत. ॲव्हरेज वगैरे भन्नाट मिळणारच आहे. प्लस डॉक्टर
नोव्हेंबर मंथची गाडी आहे, ऑलमोस्ट दोन हजार वीसची गाडी आहे. चार लाख तीसमध्ये कुठंच भेटणार नाही तुम्हाला गाडी.
आणि डॉक्टर ड्रिव्हन गाडी आहे मित्रांनो, तो वेल मेंटेन या गाड्या असतात, त्यापैकीच एक गाडी आहे, सिंगल गाडी आहे. जसं व्हिडिओ पडेल तसं धावत पळत व्हिजिट करायला विसरू नका. कुठे? Velocity car hub. Next गाडी आहे मारुती सुझुकीची सियाज व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार पंधराची मारुतीची सियाज आहे, Z D I plus diesel manual, button start, top model गाडी, सेवन्टी फाय या एटी थाउजंडच्या जवळपास चाललेली आहे व्ह्युअर्स. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सिंगल ओनर गाडी, ही पण देऊ साडेचार लाखमध्ये flat one car one price.
क्या बात आहे, साडेचार लाखात Z D I plus top end variant गाडी मिळणार आहे. मायलेज तुम्हाला एकदम जबरदस्त मिळणार.
बावीस ते तेवीसचा मायलेज हायवेवरती आरामशीर भेट.
आणि गाडीचे अलॉय व्हील्स पण मित्रांनो एकदा चेक करा, जबरदस्त दिसत आहेत.
व्ह्युअर्स, सगळ्या गाड्या जे दाखवणार आहे आपण, हे सगळे गाड्यावरती तुम्हाला कंपल्सरी एक वर्षाची इंजन आणि गेअरबॉक्सची वॉरंटी राहील.
अजून एक demanding car Honda City white कलरमध्ये
दोन हजार पंधराची Honda City S V variant petrol automatic second owner गाडी, साठ हजारच्या जवळपास व्ह्युअर चाललेली आहे. ही पण एकदम मार्केट तोड प्राईजमध्ये देऊ तीन लाख नव्वद हजारमध्ये.
तीन लाख नव्वद हजार ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. बरेच जण डिमांड करत असतात ऑटोमॅटिक सिडान कारची, स्टॉकमध्ये जबरदस्त होंडा सिटी आलेली आहे. शोधून गाडी आणलेली आहे, पाहू शकता क्विड आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार सतराची Renault Kwid petrol automatic single owner गाडी, चाळीस हजारच्या जवळपास व्ह्युअर्स चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ दोन लाख साठ हजारमध्ये. हंड्रेड पर्सेंट लोन याच्यावरती फायनान्स अवेलेबल आहे.
होंडाची W R V fully loaded गाडी.
दोन हजार अठराचा होंडा डब्ल्यू आर व्ही आहे, diesel manual, push button start, सनरूफसोबत single owner गाडी, एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ पाच लाख नव्वद हजारमध्ये.
नक्कीच, तर चेक करा, सनरूफ वगैरे मित्रांनो तुम्हाला गाडीत मिळणार आहे, ऑल व्हील्स वगैरे. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. तर होंडाची डब्ल्यू आर व्ही पण मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. अजून थोडी लेटेस्टमध्ये सियाज पाहिजे असेल तर ती पण सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
दोन हजार बावीसचा मारुतीचा Ciaz smart hybrid petrol automatic single owner गाडी, फक्त सतरा हजार व्ह्युअर्स चाललेली आहे. नवीन गाडी तुम्हाला माहीत आहे काय प्राईस, एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ साडेआठ लाखमध्ये फायनल देऊ ही.
साडेआठ लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
हायब्रिड व्हेरियंट आहे.
दोन हजार बावीसची मित्रांनो सरांनी गाडी इन केलेली आहे. तर पाहू शकता, ही पाहिजे तर ही घ्या किंवा डिझेलमध्ये मित्रांनो पाहिजे असेल तर ही पण गाडी इथे अवेलेबल आहे. Top end variant Honda City आलेली आहे.
दोन हजार अठराची Honda City Z X top model, push button start, petrol automatic, सनरूफसोबत new शेपमध्ये आहे. सेकंड ओनर गाडी आहे, पंचावन्न हजार ते जवळपास व्ह्युअर चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईस सहा लाख पंच्याहत्तर हजारमध्ये देऊ.
तर सहा पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. टॉप एंड व्हेरियंट, सनरूफ वगैरे आहे, ऑल वगैरे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम मिळते. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची होंडा सिटी असणार आहे.
दोन हजार सोळाची कोरोला अल्टिस आहे, जी मॉडेल आहे, पेट्रोल मॅन्युअल, सेकंड ओनर गाडी आहे, सिक्स्टी थ्री थाउजंड जेन्युअन चाललेली आहे सर्व्हिस रेकॉर्डसोबत. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ साडेपाच लाखमध्ये फायनल.
तर चेक करा, साडेपाच लाखात तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आणि तुमचं बजेट जर अंडर टू लॅक असेल तर ही मित्रांनो ओल्ड शेपवाली पण इथे गाडी तुमच्यासाठी सरांनी इन केलेली आहे. आलेली आहे ग्रँड I ten.
दोन हजार सतराची ग्रँड आयटेन आहे, push button start, Asta top model गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. दोन हजार सतराची पेट्रोल मॅन्युअलमध्ये एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ तीन लाख ऐंशी हजारमध्ये.
तीन ऐंशीमध्ये तुम्हाला ही हॅचबॅक गाडी मिळ येस, सतरा.
दोन हजार सतराची गाडी आहे नोटीस.
स्कोडाची एकदम स्पेशियस आणि फीचर लोडेड मित्रांनो गाडी आलेली आहे. पाहू शकता, स्कोडा सुपर आलेली आहे, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार तेराची Skoda Superb Elegance top model, push button start, single owner गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक, सनरूफसोबत भरपूर फ्यु फ्युचर येतात याच्यात आणि सेवन्टी सिक्स थाउजंड चाललेली आहे, एकदम जेन्युअन, एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ आपण साडेतीन लाखमध्ये ही पण देऊ. याच्यावरती आपली एक वर्षाची वॉरंटी कंपल्सरी राहील.
आणि स्पेशियस गाडी असणार आहे, एकदम लक्झरी फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. गाडी घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायची असेल वेलोसिटी कार हबला मित्रांनो व्हिजिट करायला विसरू नका. मित्रांनो, फुल्ली मॉडिफाईड गाडी आलेली आहे. पाहू शकता, होंडाची अकॉर्ड आलेली आहे, जबरदस्त ब्लॅक कलरमध्ये असणार आहे. काय डील आहे सर?
दोन हजार अकराची बुलडॉगमध्ये होंडा एकॉर्ड आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक, सनरूफसोबत फुल्ली लोडेड गाडी आहे. ही पण फक्त टचअपचं काम प्रत्येक भाव पेंडिंग आहे याच्यात, ते सगळं आपण व्यवस्थित करून देऊ. सेकंड ओनर गाडी आहे पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार अकराची, काही ऐंशी हजारच्या जवळपास चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ तीन लाख पंचवीस हजारमध्ये.
क्या बात आहे, तीन लाख पंचवीस हजार तुम्हाला ही अजून एक जबरदस्त गाडी विथ सनरूफ तुम्हाला मिळणार आहे. अलॉय व्हील्स लावले आहेत आणि एकदम स्पोर्टी लुक दिलेला आहे सर.
ही पण लो बजेटमध्ये ऑटोमॅटिक आहे. दोन हजार नऊची कोरोला अल्टिस आहे. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये सेकंड ओनर गाडी आहे. ग्रीन टॅक्स पासिंग केलेली आहे. एकोणतीसपर्यंत पेपर व्हॅलिड आहे. इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे. हे पण देऊ आपण वन नाईन्टी फायमध्ये फायनल देऊ ही.
एक लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला ही जबरदस्त सिडान कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा किती स्पेशियस गाडी आहे बघा. आणि प्लस टोयोटाचं इंजिन आहे मित्रांनो, एकदम रिलायबल इंजिन तुम्हाला मिळणार आहे.
एक वर्षाची याच्यावरती आपली नऊची गाडी आहे, पण एक वर्षाची वॉरंटी राहील याच्यावर.
वॉरंटी पण सर तुम्हाला या गाडीवरती देणार आहेत एक लाख पंच्याण्णव हजारात. थोडी कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधताय, ब्रिओ पण सरनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
दोन हजार बाराची होंडा ब्रिओ आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ एक लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
क्या बात आहे, अंडर टू लॅकमध्ये बऱ्याच जबरदस्त गाड्या आलेल्या आहेत. त्यापैकी एक होंडा ब्रिओ पण सरांनी इथे इन केलेली आहे, ज्यांना कोणाला याची छोटी हॅचबॅक गाडी स्टॉकमध्ये आलेली. लो बजेटमध्ये जर स्पेशियस सिडान कार मित्रांनो शोधत असाल, निसानची सनी स्टॉकमध्ये आलेली आहे.
निसान सनी आहे, दोन हजार तेराची सिंगल ओनर आहे. Push button start, top model आहे. डिझेल मॅन्युअलमध्ये आहे. ऐंशी हजारच्या जवळपास प्रत्येक भाऊ चाललेली आहे. एकदम मार्केट बेस्ट प्राईस. आपण वन कार वन प्राईस देऊ दोन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
दोन लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. डिझेलमध्ये ते वीस प्लस ॲव्हरेज पण मिळून जाईल आणि स्पेशियस लांबलचक गाडी आहे. लेगरूम वगैरे तुम्हाला जबरदस्त मिळणार आहे. लो बजेटमध्ये मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे, पाहू शकता व्ही डब्ल्यूची जेटा आलेली आहे.
दोन हजार बाराची वोल्क्सवॅगन जेटा आहे. डिझेल मॅन्युअलमध्ये लिमिटेड एडिशनची गाडी आहे. सेकंड ओनर गाडी आहे. काय एटी फाय थाउजंडच्या जवळपास चाललेली आहे. ही पण बेस्ट प्राईसमध्ये देऊ तीन लाख वीस हजारमध्ये.
क्या बात आहे, तीन लाख वीस हजार तुम्हाला ही जबरदस्त स्पेशियस फुली लोडेड मित्रांनो गाडी असणार आहे. आणि ज्या गाड्यांची मित्रांनो तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती म्हणजे क्रेटा, पाहू शकता दोन दोन स्टॉकमध्ये इन झालेल्या आहेत. तर सर्वात पहिले आपण ह्या गाडीची डिटेल्स घेऊया.
दोन हजार अठराची Hyundai Creta S X optional, push button start, petrol automatic, sunroof सुद्धा, top end variant, second owner गाडी आहे. एकदम मार्केट तोड प्राईसमध्ये देऊ साडेसात लाखमध्ये, यस नो प्राईसमध्ये.
तर साडेसात लाखात मित्रांनो तुम्हाला ही क्रेटा मिळणार आहे. फुल्ली लोडेड मित्रांनो गाडी असणार आहे. सर्व काही फीचर्स मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळते. तर मित्रांनो ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये तुम्ही क्रेटा पाहिली, आता आलेली आहे मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये.
दोन हजार अठराची petrol manual, push button start, optional variant आहे. सेकंड ओनर गाडी आहे. पुश बटन स्टार्ट, सनरूफसोबत काय थर्टी सिक्स थाउजंडच्या जवळपास चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईस सात लाख नव्वद हजारमध्ये देऊ.
तर सात लाख नव्वद हजारात तुम्हाला मित्रांनो ही मॅन्युअल ट्रान्समिशन मध्ये मिळणार आहे. तर दोन गाड्या आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते मित्रांनो ती तुम्ही इथून घेऊ शकता. जबरदस्त गाडी आलेली आहे, X U V seven double O आलेली आहे आणि एक नाही दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. पहिली आपण ही पाहूया, काय डील आहे सर हिची?
दोन हजार बावीसची X U V seven hundred आहे, ए एक्स फाईव्ह, फाय सीटरमध्ये आहे. सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक, सतरा हजारच्या जवळपास व्ह्युअर्स चाललेली आहे. एकदम बेस्ट प्राईजमध्ये ही पण देऊ सोळा लाख पन्नास हजारमध्ये.
सोळा लाख पन्नास हजार तुम्हाला मिळणार. आणि सर काय काय फीचर असेल जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
फीचर्स आहे पूर्ण एकदम A B S, airbag, sun panoramic sunroof वगैरे सगळं भेटते. डिझेल ऑटोमॅटिकमध्ये चांगलं ॲव्हरेज येते.
फुल्ली लोडेड मित्रांनो गाडी असणार आहे. गाडी घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. तर कुणाला एक्स व्ही सेवन डबल घ्यायची असेल स्टॉकमध्ये आलेली आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी क्रेटा मित्रांनो असणार आहे. ब्लॅक बीस्ट मित्रांनो स्टॉकमध्ये आलेले. काय दिले सर?
दोन हजार सोळाची Hyundai Creta S X plus आहे, बटन स्टार्ट, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. फक्त एकोणसत्तर हजार चाललेली आहे व्ह्युअर्स गाडी. एकदम बेस्ट प्राईजमध्ये साडेसात लाखमध्ये ही पण देऊ आपण.
तर पाहू शकता मित्रांनो साडेसात लाखात तुम्हाला ही जबरदस्त ब्लॅक ब्युटी मिळणार आहे. एम जी हेक्टर गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे
दोन हजार एकवीसचा एम जी हेक्टर शार्प आहे, फाय सीटरमध्ये, डिझेल मॅन्युअल, पॅरानॉमिक रूफ आहे गाडीला. फक्त पंचेचाळीस हजार व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ, अकरा लाख पन्नास हजारमध्ये देऊ.
आणि सर्व काही फीचर्स मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहेत. इनोवा क्रिस्टा गाडीची पण बरेच जण डिमांड करत असतात, सरांनी शोधून स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
दोन हजार एकवीसचा Innova Crysta Z model, top of the line variant आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये फक्त फॉर्टी एट थाउजंड व्ह्युअर्स चाललेली आहे. पन्नास हजारच्या आतमध्ये चाललेली गाडी, सिंगल ओनर गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ, एकवीस लाखमध्ये फायनल देऊ.
या गाड्यांवरती लोन वगैरे होऊन जाईल का?
सगळा पूर्ण लोन लोन होऊन जाईल. एक से दीड लाख रुपयाचा डाऊन पेमेंट आहे, बाकीचा फायनान्स अवेलेबल आहे.
X U V seven double O अजून एक गाडी स्टॉकमध्ये आहे, व्हाईट कलरमध्ये आलेली आहे आणि बी एच नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, X seven double O A X seven L luxury line, top of the line, thirty three लॅक्सचा Naveen new गाडीचा प्राईज आहे. सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक, पॅनॉरॉमिक रूफसोबत, फक्त सोळा हजार चाललेली गाडी आहे. एकदम बेस्ट प्राईजमध्ये ही पण देऊ, मार्केट तोड प्राईस देऊ या गाडीचा आपण. पूर्ण एकदम शॉकिंग प्राईज राहणार आहे मार्केटमध्ये, एकोणीस लाख रुपये.
एकोणीस लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार. जागेवर तुम्हाला जबरदस्त असा डिस्काउंट मित्रांनो मिळतोय.
नवीन गाडीचा थर्टी थ्री लॅक्स प्राईज आहे.
नक्कीच मित्रांनो
सोळा हजार चाललेली गाडी आहे, एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
बंपर डिस्काउंट मिळतोय. नवीन गाडी घेण्याचे विचार असेल मित्रांनो एकदा या दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते तुमच्या, इथून तुम्ही घेऊ शकता. फुल्ली लोडेड मित्रांनो गाड्या असणार आहे. तर मंडळी आता मी वेलोसिटी कार हबच्या स्टॉक यार्डमध्ये आलेलो आहे. बऱ्याच गाड्या मित्रांनो इथे स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आपण या सर्व गाड्या काही कव्हर केलेल्या नाहीत, पण या गाड्यांची डिटेल तुम्हाला पाहता येणार आहे. समोर जो हा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मित्रांनो कॅटलॉग बनवलेला आहे, त्यामध्ये मित्रांनो प्रत्येक गाडीचे फोटोज आणि डिटेल्स सर्व काही दिलेली आहे, मेन्शन केलेली आहे. तर ती डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तो आत्ता आत्ता मित्रांनो सेव्ह करा आणि घर बसल्या मित्रांनो या गाड्यांचे पण डिटेल्स तुम्ही पाहू शकता.
ही वेलोसिटी कार हबची पूर्ण टीम आहे जी तुमच्यासाठी तिथे अवेलेबल असणार आहे तुम्हाला असिस्ट करण्यासाठी.
तर मित्रांनो तुम्ही वेलोसिटी कार हबचा पूर्ण स्टॉक पाहिला, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. दोन हजार पंचवीसचा धमाकेदार सेल लागलेला आहे आणि बंपर डिस्काउंट मित्रांनो या गाड्यांवरती तुम्हाला मिळतोय. सर जाता जाता दोन शब्द.
Viewers, thank you so much. एवढा प्रे प्रेम मला तुम्ही देता, भरपूर मला व्ह्यूज आणि सेलिंग होते. Thank you so much viewers. तुम्ही या, व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला गाडी आवडेल आणि डील ग्रॅब करा.
नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकींची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. आणि स्क्रीनवरती जो मित्रांनो नंबर दिसतो त्याच्यावरती कॅटलॉग वगैरे पण बनवलेला आहे, म्हणजे घर बसले तुम्ही इथले जेवढे काही गाड्या आहेत त्यांचे फोटोज वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि सर, पाईपलाईनमध्ये अजून काही गाड्या आहेत का?
आहे ना, पार्किंगमध्ये भरपूर गाड्या. शॉर्ट्समध्ये आपण क्लिप दाखवून देऊ. भरपूर स्टॉक आहे पार्किंगमध्ये. सगळे गाड्या कॅटलॉगमध्ये अवेलेबल आहे. कॅटलॉगमध्ये व्ह्युअर्स वेगळी प्राईज आहे, पण प्रतीक भाऊचं चॅनलचा रेफरन्स व्हिडिओमध्ये जे प्राईस दिलेली आहे आपण ते यस नो प्राईज आहे. त्या प्राईजमध्ये तुम्हाला गाडी भेटेल. कॅटलॉगमध्ये जास्त प्राईज आहे.
तर आल्यानंतर आपल्या चॅनलचा रेफरन्स द्यायला विसरू नका, जेणेकरून जी काही मित्रांनो ही डिस्काउंट प्राईस सांगितलेली आहे ती तुम्हाला इथे मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.